असं म्हणून प्रयत्न टाकून देण्यात अर्थ नसतो. माणसाने प्रयत्न करावेत, अपेक्षित वस्तू करता करावेत, साधनेचं नियतत्व ओळखून प्रयत्न करावेत, पण प्रयत्नाचं फल मात्र प्रारब्धावर सोडून द्यावं. आमचं कर्म जसं असेल त्यानुसार त्या फलाची तीव्रता अथवा मंदपणा हा जसा आम्हाला भगवत कृपेनं मिळेल त्याच्यामध्ये माणसाने समाधान मानावं. फल मिळालं तरी समाधान, न मिळालं तरी समाधान मानावं. अर्थात हे सगळं प्रवचनातून भागवतात सांगणं सोपं आहे हेही मला माहिती आहे. असं होत नाही. मनुष्य फलाची आकांक्षा इतकी तीव्र ठेवत असतो की त्या फलाची आपल्याला प्राप्ती झाली नाही याचा विचार सुद्धा त्याच्या जीवनामध्ये नैराश्य निर्माण करतो. अप्राप्ती तर नैराश्य निर्माण करेलच, पण अप्राप्तीचा विचार सुद्धा नैराश्य निर्माण करत असतो. मी एवढं सगळं करतोय आणि जर झालं नाही तर असा विचार जरी आला तरी मनुष्य निराश होतो. अरे मिळेल, होईल, तुझं प्रारब्ध कदाचित अनुकूल असेल, होईल, मिळेल, पण नाही, माणसाला तेवढा संयम नसतो. कशा करता तू हे सगळे प्रयत्न करतोस बाबा? नाही त्या वस्तूचा मोह अंतःकरणामध्ये धारण करू नको. कदाचित मुलगा झाला तुला तरी सुद्धा तो चांगला वागेलच याची शाश्वती नाही, तुझी परंपरा चालवेलच याची शाश्वती नाही, तुला घरात ठेवेलच याची शाश्वती नाही. कशा करता हे सगळं करतोस? नको, करू नको, करू नको. तो ऐकायला तयार नाही. संन्याशांनी त्याला सांगितलं, बाबा माझ्या दिव्य दृष्टीने मी तुझ्या प्रारब्धाचं अवलोकन केलंय आणि त्या अवलोकनानुसार मी तुला असं सांगतो, वाईट वाटून घेऊ नकोस, पण ऐक, तुला याच काय पुढच्या सात जन्मामध्ये संततीचं सुख नाही. कशा करता हा प्रयत्न, कशा करता हा त्रास, कशा करता त्रागा? संन्याशाच्या मुखातून आलं, ब्रह्मवाक्य आहे, पण माणसाला पटत नाही. आत्मदेवाला पटलं नाही. अरे याच काय पुढच्या सात जन्मामध्ये तुला सुख नाही संततीचं. आणि तुला इतिहास सांगतो, सगराचा इतिहास माहिती आहे ना, काय झालं याची कल्पना आहे ना? संतती नाही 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 झाली तर काय सगराला सुख मिळालं? तू हे सोडून दे, कुटुंब वृद्धीचा विचार सोडून दे. माणसाने संन्यस्त वृत्तीनं राहण्यामध्ये सगळी सुख त्याच्या पायाजवळ चालत येत असतात. आपल्याला प्रारब्धवशात प्राप्त झालेल्या वस्तू, प्रारब्धवशात प्राप्त झालेला प्रपंच हा कधी ना कधीतरी आपल्याला सोडण्याकरता मिळालेला असतो. ही भावना माणसाने आपल्या अंतःकरणामध्ये जागी ठेवली पाहिजे.
हे सोडण्याकरता दिलंय, हे भोगण्याकरता दिलेलं आहे असं आपल्याला वाटतं, पण भोगाचा कालावधी हा लवकरात लवकर संपावा आणि त्याच्या त्यागातून अंतःकरण वृत्ती ही परमात्मा चरणाशी एकालंबनात्मक बनावी आणि जीवनाला देव सोडून दुसरा कोणताही विषय नसावा, याच्यामध्ये मानवी जीवनाची धन्यता असते. आपल्याकडे विवाह नावाचा विधी आहे. षोडश आपल्याकडे जे हे षोडश संस्कार आहेत ना, त्याच्यामध्ये विवाह नावाचा एक संस्कार आहे. विवाह नावाचा संस्कार कशा करता? आपण संस्कार बघा, शास्त्र बघा, विवाह कशा करता करून दिला जातो? संतती उत्पन्न करण्याकरता विवाह नाही आहे, कामावर विजय मिळवण्याकरता विवाह हा संस्कार आहे. आपण त्याचा भाव लक्षात घ्या, त्याचं प्रयोजन लक्षात घ्या. विवाह म्हणजे काय? पती पत्नीनं एकत्रित यावं, त्याच्यातून संतती निर्माण व्हावी, त्याच्यातून समाज वृद्धी व्हावी, हा हेतू गौण आहे. आध्यात्मिक हेतू हा आहे की माणसाच्या जीवनातल्या कामावर त्याला विजय मिळवता यावा, कामाचा प्रतिबंध सिद्ध करता यावा, कामाला मर्यादा घालण्यात यावी, याच्याकरता विवाह हा संस्कार आहे. काम निवृत्ती करता विवाह संस्कार आहे. कारण ब्रह्मचर्य आश्रमातून जेव्हा गृहस्थाश्रमामध्ये तो येतो त्यावेळेला ब्रह्मचर्य आश्रमामध्ये तर कामाचा संबंध येत नाही, पण ब्रह्मचर्य आश्रम संपला की माणसाच्या अंतःकरणामध्ये काम विकार निर्माण व्हायला लागतो. मग त्या विकाराला आळा घालावा, त्या विकाराची निवृत्ती करावी, याच्याकरता म्हणून शास्त्राने आपल्याकरता ही व्यवस्था करून दिली. त्याच्याकरता विवाह नावाचा संस्कार आला. आपण या संस्कारांचं चिंतन करून बघा. आता काय संस्कारच राहिले नाही, त्याच्यामुळे काय हेही नाही तेही नाही, काहीच नाही. अहो, मूल जन्माला आल्याबरोबर जातकर्म नावाचा संस्कार आहे. जन्माला आल्या क्षणी पहिला संस्कार जातकर्म संस्कार आहे. आपल्या